नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण RK या व्हरायटीच्या एका प्लॉटवरती उभे आहोत. शेतकरी बंधूंनो, ह्या प्लॉटला आता 34 दिवस पूर्ण झालेले आहेत आणि या प्लॉटची जी काही आता फळ छाटणी होती ही 12 सप्टेंबरच्या आसपास झालेली आहेत. शेतकरी बांधवांनो, ह्या प्लॉटमध्ये जर काही आपल्याला अडचणी आल्यात या संदर्भामध्ये आपण या प्लॉटमध्ये ज्या काही 2 ते 3 गोष्टी केल्या होत्या त्या तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. शेतकरी बांधवांनो, या RK व्हरायटीच्या प्लॉटची जी काही खरड छाटणी होती ही 10 मार्चच्या आसपास, 10 मार्च ना, ही याची जी काही खरड छाटणीची तारीख होती 10 मार्चच्या आसपास झालेली आहेत. बऱ्याच वेळा जे काही 10, 12 किंवा 15 मार्चच्या आसपास खरड छाटणीला RK असेल, SSN असेल, ह्या प्लॉटांमध्ये ज्या काही खरड छाटणी झाल्या ह्या खरड छाटणीमध्ये सुरुवातीला मार्च असेल किंवा एप्रिल असेल यांना मोठ्या प्रमाणामध्ये उष्णतेचा सामना करावा लागला होता. आणि बऱ्याच वेळा की बऱ्याच भागाचा जर तुम्ही विचार केला तर मध्ये थॉम्सन असेल, सुधाकर असेल या वराट्यांमध्ये ज्या काही आर्ली छाटण्या झालेल्या आहेत या परिस्थितीमध्ये यांना थोड्याफार प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीचा माल आपल्याला मिळालेला दिसून येतो. शेतकरी बांधवांनो, त्याचप्रमाणे RK असेल किंवा SSN असेल, ज्या हलक्या जमिनीमध्ये प्लॉट होते, ज्या जमिनी एकदम मुरमाड होत्या, अशा परिस्थितीमध्ये यांची आर्ली छाटणी होऊनही उष्णतेच्या काळामध्ये थोडंसं पाणी नियोजन बिघडल्यामुळे किंवा कमी प्रमाणामध्ये पाणी गेल्यामुळे या भागांमध्ये आपल्याला काही प्रमाणामध्ये घड निर्मिती व्यवस्थित झालेली दिसून येत नाही. शेतकरी बांधवांनो, याच प्लॉटमध्ये जर आपण बघितलं की यामध्ये हा सर्वसाधारणपणे 1.5 एकरचा प्लॉट आहे. या 1.5 एकरमध्ये 2 भाग एक या शेतकऱ्यांनी केले आहेत. एका भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा माल दिसतोय, माल म्हणजे एक 20, 25, 30, 35 घडांपर्यंत दिसतोय. त्याच तुलनेने या 1.5 एकरमध्ये दुसरा अर्धा एक भाग केलेला आहे. या भागामध्ये खूप कमी घड आपल्याला बघायला मिळाले आहेत. मग शेतकरी बांधवांनो, या प्लॉटच्या अनुभवावरून येत्या सीझनमध्ये जे काही आर्ली प्लॉट आहेत त्यामध्ये कमी जास्त माल निघाले आहेत आणि त्यांच्या बाबतीमध्ये हा 34 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. या 34 दिवसाच्या प्लॉटमध्ये एक गोष्ट अतिशय महत्त्वाची ठरली, ती म्हणजे फेल नंतर बागेचा शेंडा होण्यासंदर्भातली. आणि त्याच संदर्भामध्ये मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती देतोय, तर आपण हा विषय थोडासा समजून घेऊया. शेतकरी बांधवांना, आर्ली ज्या काही खरड छाटणीचे प्लॉट छाटले गेले या प्लॉटांमध्ये एक तर अतिउष्णतेमुळे कमी प्रमाणात पाणी गेल्यामुळे की यामध्ये काही प्रमाणामध्ये घड निर्मिती आपल्याला कमी दिसून येत आहे. पण ज्या वेळेस हे बागा आता फळ छाटणीला छाटण्यात आला, अशा परिस्थितीमध्ये वेलीमध्ये स्टोरेज कमी असल्यामुळे, वेलीमध्ये अन्नसाठा हा कमी झाल्यामुळे बऱ्याच वेळा ह्या बागा थोड्याशा मागे पुढे प्रमाणामध्ये फुटल्या. त्याचबरोबर मध्यम आकाराचे किंवा एकदम लहान आकाराचे घड आपल्याला फळ छाटणीमध्ये दिसून आलेले आहेत. आज हा प्लॉट 34 दिवसाचा दोडा अवस्थेमध्ये किंवा येत्या 5 ते 6 दिवसामध्ये फुलोरा अवस्थेमध्ये पोहोचेल. हा घड पोहोचताना बऱ्याच वेळा ह्या जर प्लॉटमध्ये जर आपण बघितलं की जो काही फेल नंतर आपण याला एक 5 ppm आणि एक 10 ppm 2 जीआच्या फवारण्या आपण घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर 26-27 दिवसाला पहिल्या डिपिंग करण्याचा निर्णय घेतला. त्यानंतर आपल्याला जे काही जीएचे रिझल्ट मिळायला पाहिजे होते की जे काही चांगल्या पद्धतीचे घड ताणायला पाहिजे होते ते तितक्या पद्धतीने आपल्याला ताणलेले दिसून येत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये जे काही आता आम्ही फील्डवर काम करत आहोत, या फील्डवर काम करताना ज्या ठिकाणी घड थोडेसे लहान आकाराचे निघाले किंवा थोडेसे कमी प्रमाणामध्ये घड निघाले, मग अशा परिस्थितीमध्ये घडांचा आकार थोडासा जास्त वाढवून घेण्याचा उद्देश आम्ही सुरुवातीपासून ठेवला होता. पण बऱ्याच वेळा जे काही आपल्याला पहिल्या डिपिंगला जीएचे रिझल्ट मिळायला पाहिजे होते ते तितक्याशा प्रमाणामध्ये मिळाले नाही आणि ह्याच परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेला ज्या प्रमाणामध्ये शेंडा मिळायला पाहिजे त्यासाठी सुद्धा विशेष असे प्रयत्न करावे लागले. मग ह्या परिस्थितीमध्ये कॅल्शियम नायट्रेट असेल, 13-0-45 असेल, 30-10-10 असेल किंवा त्याचबरोबर 31-11-11 असेल यासारख्या ग्रेडचा वापर करून द्राक्ष बागेमध्ये शेंडा मिळवण्याचा प्रयत्न आत्तापर्यंत एक 32-33 किंवा दोडा अवस्थेपर्यंत आपण केला आहे. पण याच परिस्थितीमध्ये जमीन हलकी असल्यामुळे या प्लॉटमध्ये आपण एक 2 ते 3 दिवसापूर्वी या प्लॉटमध्ये मोकळं पाणी भरण्याचा निर्णय घेतलेला होता. जर 2 ते 1 4 ते 5 दिवसाचं जर आपण वातावरण बघितलं, वातावरणामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये उष्णता वाढलेली आहे आणि या परिस्थितीमध्ये या प्लॉटला ज्यावेळेस आपण फ्लडिंग पाणी करण्याचा निर्णय घेतला त्याचे आपल्याला शेंडावाढीच्या दृष्टीने खूप चांगल्या पद्धतीचा फायदा झालेला दिसून आलेला आहे. म्हणून जर येत्या काळामध्ये आपल्या जमिनी थोड्याशा मुरमाट असेल किंवा खूप हलक्या असेल की ज्यांना दररोज पाणी द्यावं लागत आहेत, अशा परिस्थितीमध्ये शेंडावाढीसाठी फ्लड पाण्याचा जरी निर्णय घेतला त्याचा तुम्हाला चांगल्या पद्धतीचा फायदा होऊ शकतो. शेतकरी बांधवांनो, यासाठी आपण थोडंसं सायंटिफिकरित्या जरी काही गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला तरी आपल्याला फ्लडिंग पाण्याचं थोडंसं महत्त्व लक्षात येऊ शकतं. शेतकरी बांधवांनो, यंदाच्या वर्षी झालेला अतिजास्ती पावसाळा या परिस्थितीमध्ये जून, मे, जून, जुलै, ऑगस्ट, सप्टेंबर आणि आता केल्या एक 10-12 दिवसापर्यंत पाऊस हा द्राक्ष बागेमध्ये पडत होता. मग अशा परिस्थितीमध्ये बऱ्याच जास्त प्रमाणामध्ये एक 4 ते 5 महिन्याच्या कालावधी पर्यंत द्राक्ष बागेमध्ये जी काही मुळे आहेत ती जास्त जमीन ओली राहिल्यामुळे की द्राक्षवेलीचं जे काही रूट स्ट्रक्चर होतं हे मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे आणि अशा परिस्थितीमध्ये हलक्या काळ्या जमिनीमध्ये सुद्धा जो काही बोध असेल किंवा गल्लीतलं अंतर असेल यामध्ये सुद्धा द्राक्षाची मुळे आता एक गेल्या 4 ते 5 महिन्यामध्ये आपल्याला वाढलेली दिसून येते. मग अशा परिस्थितीमध्ये अचानक ज्यावेळेस उष्णता वाढते किंवा ज्यावेळेस आपण बोधावरती ड्रिपनी पाणी देण्याचा प्रयत्न करतोय, अशा परिस्थितीमध्ये ज्या इतर भागातल्या त्याच्या मुळं आहेत, म्हणजे ज्या गल्लीतल्या मुळं असतील किंवा ज्या वाढलेल्या मुळं आहेत, या मुळांना बऱ्याचदा पाण्याचा थोडासा ताण बसल्यामुळे द्राक्षवेली थोड्याशा या स्ट्रेसमध्ये गेलेल्या जाणवत होत्या. मग अशा परिस्थितीमध्ये आपण फ्लडिंग पाण्याचा निर्णय द्राक्ष बागेमध्ये घेतला. त्याचबरोबर कॅल्शियम नायट्रेट असेल, 13-0-45 असेल, 12-61 असेल किंवा त्याचबरोबर सीविड असेल किंवा इतर फुलविक ॲसिड, ह्युमिक ॲसिड यांचा सुद्धा वापर फेल नंतर ते एका आता दोडा अवस्थेपर्यंत आपण द्राक्ष बागेमध्ये केला आणि ते देऊन आणि वरून काही फवारण्या घेऊन द्राक्ष बागेमध्ये शेंडा मिळवण्याचा प्रयत्न केला. शेतकरी बांधवांनो, ही जे काही कमी निघालेल्या बागा आहेत आणि या परिस्थितीमध्ये डिपिंगचे मध्ये बागेचे घड ताणलेले नाहीये. या परिस्थितीमध्ये जे काही 25-30 घड आपल्याला द्राक्ष बागेवरती दिसत आहे आणि ज्यावेळेस आपण आता हा बाग सांभाळतोय आणि ह्या परिस्थितीमध्ये होणाऱ्या फवारण्या असतील, होणारे खतं असतील, आपला खर्च रेग्युलर पद्धतीने होतोय. पण या परिस्थितीमध्ये हा जो जेव्हा प्लॉट हार्वेस्टिंगला जाईल या परिस्थितीमध्ये द्राक्ष बागेमध्ये व्यवस्थित टनेज मिळण्याच्या दृष्टीनं सुद्धा प्रयत्न करणं गरजेचं आहे. म्हणून यंदाच्या वर्षी द्राक्ष बागेमध्ये जर कमी माल निघालेले असेल ना अशा परिस्थितीमध्ये पहिल्या डिपिंगला थोडासा घड ताणून घेणं आणि किंवा घड थोडासा मोठ्या आकाराचा बनवून घेणं आणि त्याचबरोबर द्राक्ष बागेमध्ये एक 14-15 पानाचा 16 पानाचा शेंडा तयार करून घेणं फ्लावरिंगपर्यंत ही खूप महत्त्वाची बाजू ठरणार आहे. कारण द्राक्ष बागेमध्ये खरड छाटणीमध्ये कमी प्रमाणात झालेलं स्टोरेज आणि आता हे स्टोरेज वाढवण्यासाठी आत्ता फळ छाटणीमध्ये द्राक्ष बागेमध्ये असलेले पानच अन्न निर्मिती करणार आहेत आणि या अन्न निर्मितीवरतीच आपल्या द्राक्ष बागेचे घड पोचले जाणार आहेत आणि त्यावरतीच आपल्या द्राक्ष बागेमध्ये पुढे जाऊन चांगल्या पद्धतीचे साईज मिळणार आहेत. म्हणून या बागेमध्ये हलक्या जमिनीमध्ये आपण एक 2 ते 3 दिवसापूर्वी जो काही मोकळं पाणी भरण्याचा निर्णय घेतला, असा निर्णय तुम्ही जर तुमची जमीन हलकी असेल, मुरमट असेल, तिला दररोज पाणी द्यावं लागत असेल, अशा परिस्थितीमध्ये बागेला मोकळं पाणी देण्याचा सुद्धा निर्णय घेऊ शकता. त्याचा तुम्हाला निश्चित चांगल्या पद्धतीनं फायदा होईल. त्याचबरोबर ज्या काही मी शेंडावाढीच्या असेल किंवा घडाच्या बाबतीतल्या समस्या असेल त्या सुद्धा सोडण्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीचा फायदा होईल. शेतकरी बांधवांनो, या आरकेच्या प्लॉटमधून मी जे काही ऑब्झर्वेशन होते किंवा केलेली प्रॅक्टिस होती ती तुमच्यापर्यंत या व्हिडिओतून पोहोचवण्याचा प्रयत्न केला. या व्हिडिओमध्ये येथेच थांबतो. नमस्कार. जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनल जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर इतर आपल्या द्राक्ष बागायतदारांबरोबर नक्की शेअर करा. नमस्कार.